तर भावांनो, हे बघू शकता, हा पुरा पुरा सेट जो की आपल्या सायकलचा आहे हा. हे बघा, ते खोलून राहिले आता.
एक खोलना पड़ेगा।
कैरियर खोलना पड़ेगा अपना, फिर ये ये है ना, यहाँ से खोलिए. हर हर महादेव.
हर हर महादेव. कहाँ से कहाँ जा रहे हो भैया?
धन्यवाद. मैं महाराष्ट्र से संपूर्ण भारत यात्रा कर रहा हूँ पिछले पाँच महीनों से. हाँ, अभी तो ग- पूरा Nepal, फिर वहाँ से अयोध्या, वाराणसी, जगन्नाथपुरी, चेन्नई, बालाजी टेम्पल, वहाँ से रामेश्वरम, कन्याकुमारी, फिर कोची से गोवा जा रहा हूँ.
कितना किलोमीटर?
अभी आठ हजार किलोमीटर कम. हर हर महादेव भावांनो, जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, उठलो आता आणि रात्री मुंग्या घुसल्या त्या टेंटमध्ये. काय सांगू तुम्हाला, लय मुंग्या चावल्या भाऊ. जाऊ द्या, बरंच बरं आहे. आवरतो आता पटापट. सहा वाजले कमी जास्त, सहा नाही सात वाजले. चला पटापट आवरतो आणि सगळं सगळं सामान ठेवतो आणि निघतो इथून. एक अर्धा तास लागेल फक्त, निघा लागेल. चला, मी आतापर्यंत एक तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर काढला आणि इथे एक शॉप दिसलं जे की सायकलिंगचं होतं. आणि मित्रांनो, इथं आपल्याला सायकलचं अर्जंट काम करायचं. सायकलचे दोन कामं झाले, एक आपले स्पोक तुटले आणि दुसरी गोष्ट आपल्या हँडलचे छर्रे कटले होते. तर छर्रे कटले, हे पाहू शकता हँडल. तर म्हणलं सायकलला प्रॉब्लेम नाही द्यायला पाहिजे. त्याच्यानं म्हणलं दिले आता आता लवकर करून द्या फक्त, लवकरात लवकर काम. तर म्हणलं काही विषय नाही, एक अर्धा ते एक घंटा लागते पण काम करून देऊ म्हणले. ओके म्हणले. ते तरी बरं आहे की लवकरात लवकर आपलं काम होईल. तर चला आता काम करून घेऊ पहिले सायकलचं.
फोन कर देगा, मैं आपको फोन कर देगा, नहीं करते।
आणि भाई कितना बताया खर्चा कितना आएगा, एक बार बोल दीजिए.
लगभग बोले नहीं पाँच सौ चार सौ रुपया आएगा, लेकिन आपको हम जो बोले आपको तो गलत थोड़ी बोले, चार साढ़े चार सौ
चार. ओके ओके बराबर. और टाइम कितना लगेगा अपने को ये सब कुछ सामान काम करने में?
एक घंटा लग जाएगा।
एक घंटा लगेगा. तो थोड़ा जल्दी देख लो, मेरे सिटी से बाहर निकलना पड़ेगा.
कर देंगे कर देंगे, कोशिश करके आप ही को करेंगे। आप बोले रोड बाइक का है इसलिए मैं कम करके कर रहा हूँ, ठीक है, नहीं तो कम ज़्यादा है, पैसा ज़्यादा होगा।
ओके, जल्दी कर दीजिए बस. Thank you. कोई ना, आराम से कर दीजिए जल्दी. तर भावांनो, आता सायकलचं आपलं काम करून घेऊ, कारण की सायकल लय दोन तीन दिवस झाले लय ताप द्यायला लागली, त्याच्यानं लय त्रास व्हायला लागला. तर चला दोन मिनटं ते म्हणतात करतो आता लगेच, तर कर करू द्या लगेच. सायकल तिथं लावतो. बरं, हँडलचं काम आपल्या नजरेसमोर केलं ते लवकर होईल बरं, कारण की बाकीचे कामं तर चालतात पण हँडलचं काम प्रॉपर मी सगळं माझ्या नजरेच्या समोरच करून घेतो. चला, आपलं सायकलचं काम केलं आता त्यांनी सुरू. बस भाई सायकल अच्छी बनाना, क्योंकि यहाँ से पूरा पंद्रह हज़ार किलोमीटर की राइड करनी है और भी आगे इसी पे.
बना देगा।
हाँ,
तो नीचे का भी कटाई मेरी.
पूरा सेट ही चेंज करेंगे। ये हो गया आपका पूरा सेट।
तर भावांनो, हे बघू शकता, हा पुरा पुरा सेट जो की आपल्या सायकलचा आहे हा. हे बघा, ते खोल राहिले आता.
एक खोलना पड़ेगा पूरा।
कैरियर खोलना पड़ेगा अपना. फिर ये ये है ना, यहाँ से खोलिए ना, बराबर.
तो इसीलिए तो बोला रबर उबर हटा दीजिएगा, हटा दीजिएगा।
सब सब कुछ हटा दूँ क्या? दो मिनट रुकिए. तर मित्रांनो, बाजूला आपल्या सायकलचं काम चालू आहे. इथं आलो, कटिंग केली. बघू शकता तुमचा भाऊ कसं दिसते आता मस्त आहे की थोडं बरं वाटू राहिलो. Thank you भैया, थोडा पैसा कम करने के लिए. तर भाऊने थोडे पैसे कमी केले, म्हणले काही विषय नाही, मी ऑल इंडिया ट्रॅव्हल करू राहिलो, थोडेफार का पैसे कमी करतो. आणि थोडा आता लुक बरं वाटू राहिला. आणि जाऊ द्या, कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा तुम्ही पण, ठीक आहे. चला, दो दोन दिवसात परत आपले बा केस जसे ते सेट होऊन जातील. सायकलचं प्रॉपर त्यांनी काम करून टाकलं आणि काम एक नंबर झालं. कामाचं काही टेन्शन नाही. दोन स्पोक तुटले होते, हे बघू शकता, व्हाईट कलरचा स्पोक दिसते हा, आणि एक अजून एक व्हाईट कलरचा स्पोक आहे, एक हा, एक एक तुकडे गेला. हे बघू शकता हा, हे दोन स्पोक चेंज केले. सायकलच्या हँडलचं पण काम करून टाकलं प्रॉपर, त्यानं काम बरोबर केलं. चला, पैसे पाहू आता किती झाले तर. अं, भैयाचे कितने आहे?
कौन चलाएगा चाचा?
नहीं हो नहीं हो
नहीं, वो रिकॉर्ड करता हूँ, शाम को एडिट करने के बाद डालना पड़ता है.
कितना हुआ, क्या हुआ, क्या किया?
हाँ, वो साइकिल का जो आगे का है हैंडल का और दो स्पोक डाले.
वो बेरिंग सेट पूरा डाला डाला
हेडसेट
हाँ
हेडसेट। भाईजान क्या हुआ भाईजान, कितना हुआ?
एक फोर फिटिंग डाले हैं और दो स्पोक डाले हैं।
हाँ स्पोक डाला है दो, कितना हुआ?
फोर हंड्रेड
हाँ टोटल फोर हंड्रेड ले हो. चलो एक काम करो भाईजान, आपके लिए आप दो सौ पचास रुपये में
दो सौ पचास. ठीक है, thank you भैया.
ठीक है आपको,
रिपेयर के चार्ज कुछ भी नहीं डाला, रिपेयर
हाँ
ठीक है कुछ भी लिया नहीं
का कुछ भी नहीं डाला, रिपेयर का एक्स्ट्रा चार्ज नहीं, कुछ भी नहीं डाला।
मतलब जी, अरे thank you.
हमारा हमारा आपको देखने के जैसा आपको।
मतलब आपके शॉप का जो एड्रेस है वो भी बता दीजिए, अपने शॉप का एड्रेस.
हाँ शॉप, हाँ एड्रेस बता देगा आपको. देखो ये देखो हमारा, आप किधर से आए अभी?
मैं महाराष्ट्र से आया हूँ, मैं all India all India cycle rider कर रहा हूँ.
इधर आया
मैं अभी कोची से गोवा जा रहा हूँ.
आप, कोची से गोवा जा रहे हैं ना आपको आपको इधर से उडुपी जाने में आपको उडुपी से तुम ब्रिज को ऊपर से जाएगा ना, आप गूगल में डालेगा तो भी दिखता है.
हाँ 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 ओके ओके,
उधर हमारा बड़ा शोरूम है, आपको उधर भी अगर कुछ है तो उधर भी जा सकता है.
ठीक है जी, thank you.
हमारा शोरूम है उधर, यही नाम का है.
यही नाम का.
हाँ उधर है,
इधर से एक पचास किलोमीटर जाएगा तो मिलेगा,
तर मित्रांनो तुम्हाला एक वेळ नाव पण दाखवून देतो आणि
इधर से फिफ्टी किलोमीटर दूर में है.
अंदर आहे
हाँ हाईवे में,
जाएगा मिलेगा हाईवे में।
हायवे में.
हाँ हाईवे में मिलेगा.
ओके. तर मित्रांनो मी त्यांचं लोकेशन आहे ते मेन्शन करून टाकेन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन चेक करजा. तर नक्की जर तुम्ही इकडे आले तर नक्की एक यांच्या शॉपवर येऊन एक वेळ व्हिजिट करजा. आता आपल्या सगळ्या सायकलचं प्रॉपर काम केलं आपण, पण निघलो तिथून. आता आता थोडं समोर आलो, एक चहा घेतो. अंकल भजे दीजिएगा. भजे कैसे भजिया? हाँ क्या जी बोले?
कैश स्कैनर नहीं.
हाँ कैश कैश. ओके. भजिया कैसे दे? बीस रुपये. ठीक है दीजिए. तर वीस रुपये भजे घेऊ आपण. पहिले चहा पितो कारण की खूप जास्त ऊन तर पुरलं इकडे, डेंजर खतरनाक. लई दिवसाबाद आपल्याकडचा चहा भेटला भाऊ. काय माहिती असं वाटतं म्हटलं केरला याच्यामध्ये आपण सध्या आता कर्नाटकामध्ये, कर्नाटकमध्ये आपल्यासारखा चहा भेटतो. बघा भजी आली वीस रुपयाची प्लेट, कांदा भजियात मस्तपैकी. हम्म.
चला चहा भजे खाऊया. भावांनो, तुमचा भाऊ आता कर्नाटकामध्ये आला. तर भावांनो, सायकल का काम घेऊन सगळं केलं आणि आता आपण सध्या कर्नाटकामध्ये आलो. आणि इकडले रोड असे वाटतात ना की आपण डायरेक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. पाहू शकता मागचे रोड, कारण की असे रोड मला बाहेर भेटले नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे रोड आहे खूप जास्त. हे बा, एक नंबर जबरदस्त. खरंच वाटत आहे की आपल्या महाराष्ट्रात आलो. आपल्या महाराष्ट्रात यायला फक्त आणि फक्त मला चार ते पाच दिवस लागतील, जास्त दिवस नाही लागत आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये यायला. आणि कशी अलगच खुशी, काय सांगू तुम्हाला, लय हॅपी आहे मी, खूप हॅपी आहे खरं तर. तर चला आता एका ठिकाणी मस्तपैकी आपण थांबायला जागा पाहू, लवकरच थांबू आज थोडे. त्यांनी आपल्याला इथे थांबवलं. बोलिए भैया जी.
जय श्री राम.
जय श्री राम, हर हर महादेव.
हर हर महादेव. कहाँ से कहाँ जा रहे हो भैया?
धन्यवाद. मैं महाराष्ट्र से संपूर्ण भारत यात्रा कर रहा हूँ पिछले पाँच महीनों से.
हाँ,
हाँ, अभी तो पूरा Nepal, फिर वहाँ से अयोध्या, वाराणसी, जगन्नाथपुरी, चेन्नई, बालाजी टेम्पल, वहाँ से रामेश्वरम, कन्याकुमारी, भी कोची से गोवा जा रहा हूँ.
कितना किलोमीटर?
अभी आठ हज़ार किलोमीटर कंप्लीट हो चुका है.
आठ हजार.
हाँ, दिन में लगभग लगभग अगर रास्ता सही मिल जाए तो एक सौ बीस एक सौ तीस किलोमीटर निकल जाता है.
दिन में कितना किलोमीटर? हाँ, खाना पीना
खाना पीना कभी कभी होटल पे खा लेता हूँ, कभी छोटा मिनी गैस मतलब भाई है, भाई चला रहा है, कोई दिक्कत नहीं भाई.
खर्चा बना लेता आपके लिए चलाने का, ऐसा घूमने के लिए खर्चा
हाँ हाँ, भाई देता है ना, बड़ा भाई है, भाई जॉब करता है.
क्या करते हो? ये कितना खर्चा आता है?
अब तक मुझे लगभग लगभग कुछ चालीस हज़ार रुपये खर्चा है. खाना पीना सब कुछ भाई देख लेता है, कोई दिक्कत नहीं.
चाय तो पी लिया, साथ में पियेंगे इधर आके,
हाँ, चाय पी लिया, खाना भी खा लिया. आगे ठीक है, चलिए.
उधर पेट्रोल पंप मिलेगा, उसके बाद स्वागत होटल आ जाओ.
हाँ हाँ ठीक आहे. तर चला मित्रांनो, त्यांनी आपल्याला दोन संत्रे दिले, संत्रे घेऊया. आणि ते म्हणले समोर तुझी वाट पाहतो, स्वागत हॉटेलचं जाऊया तिथं. तर मित्रांनो, ते जे की भैया आपल्यासाठी थांबले होते, त्यांनी हॉटेलवर आणलं नाश्ता करायसाठी आणि मसाले डोसा घेतात. तो भैया जी कैसे ख्याल है, मुझे डोसा वोसा कुछ नाश्ता वाश्ता क्या कराया जाए ऐसे.
हाँ, तुम्हारा कैमरा है क्या?
हाँ, कैमरा है नहीं, लाइव नहीं, मतलब रिकॉर्ड करके दिन भर में यूट्यूब पे शाम को अपलोड करता हूँ.
लाइव है तुम?
जितना मतलब घूमता हूँ, ट्रैवलिंग करता हूँ, जितने लोग मिल.
क्या यूट्यूब में क्या नाम पे है वो?
हाँ, Datta M H twenty eight नाम से, M H twenty eight.
Datta. वाह, अच्छा. हाँ, ऐसा ही तो आप लोग आए ना, मैं आपका पीछे से बोर्ड में देखा, पूरा तीर्थ यात्रा कर रहा है, अकेला कर रहा है.
ठीक है,
हमारा साथ हाथ में नहीं होता करने के लिए, साइकिल लेके गाड़ी में भी नहीं हो सकता इतना.
बराबर
वो हम, हमको क्या है, एक इंस्पिरेशन हो गया आप लोग का. मैं कभी भी कोई ऐसा पैदल चलने वाला ऐसा है तो बिला के हमारे हाथ में क्या हुआ था वो करता हूँ. हमारा क्या, आप लोग दुआ करो बस इतना.
इसलिए क्या नाम आप दत्ता है ना?
दत्ता.
मेरा नाम नूतन शेट्टी है।
ओके,
इसलिए मैं सोचा चलो चाय पियेंगे, दोस्ती तो बन जाएगा ना।
ठीक है, बन जाए बराबर.
महाराष्ट्र में कहाँ रहते हैं आप?
मैं महाराष्ट्र में बुल्ढाना बुल्ढाना बुल्ढाना
पूना में हमारा बहुत लोग है।
हाँ, पुणे पुणे मेरे ऐसे कुछ तीन सौ किलोमीटर दूर.
अच्छा, और कितना दिन चले गए आपका?
अभी तक मेरा मतलब पाँच महीना प्लस हो चुका है, दस कुछ दस पंद्रह दिन होगा. पाँच महीना पाँच महीना दस पंद्रह दिन आगे ज़्यादा होगा
और दस नहीं नहीं, और कितना दिन चलेगा आपका?
चलेगा. और छः महीने से ऊपर ही चलेगा, क्योंकि यहाँ से मैं जाऊँगा मुंबई, मुंबई से फिर गुजरात, राजस्थान, फिर ऊपर हिमाचल प्रदेश, फिर वहाँ से लद्दाख, फिर वहाँ से केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री हो करके मैं फिर नीचे जाऊँगा. उस साइड से बिहार, फिर इधर अरुणाचल प्रदेश, वो सब होके फिर नीचे आऊँगा. फिर वहाँ से उड़ीसा, उड़ीसा से फिर वापस घर आऊँगा. क्योंकि यहाँ से मैं जब Nepal पूरा कवर करके उड़ीसा से शुरू किया है, तो उड़ीसा से ऐसा राउंड ले रहा हूँ संपूर्ण भारत.
ये क्या के लिए करते हैं आप?
हाँ, मतलब मेन बात तो ऐसे है कि ट्रैवलिंग अच्छा लगता है और एक है कि India घूमना है.
किधर सोते हैं रात को?
रात को पेट्रोल पंप या फिर कहीं पे मंदिर मिल जाए वहाँ जहाँ पे सही जगह मिले वहाँ पे
दिन में कितना घंटा आप साइकिलिंग करते हैं?
दिन में अभी सात आठ बजे से लेके पाँच छः बजे.
हाँ, छः बजे सो जाते हैं।
हाँ, नहीं रुक जाते हैं कहीं पे छः बजे.
हाँ, बाद में नहीं चलते, रात को नहीं चलते।
नहीं नहीं, रात रात को अगर चलेंगे तो परमिशन नहीं मिलेगी. लोग सोचते हैं कि रात में आए हैं, कहाँ से आया होगा क्या, इसलिए वजह से थोड़ा जल्दी रुक जाते हैं.
और स्नान करना, टॉयलेट
हाँ, सब कुछ पेट्रोल पंप पे. अगर सुबह सुबह अगर कहीं भी मंदिर में रुके तो सुबह सुबह देखना है पेट्रोल पंप जहाँ पे मिले, क्योंकि पेट्रोल पंप पर कोई बोलता नहीं है. फिर वहाँ पे नहा कपड़े वपड़े धोने निकल जाने. इतना मुश्किल नहीं जैसा लगता था मुझे घर से निकलने से पहले, अरे क्या करेंगे, सब कुछ भोले बाबा सही कर लेते हैं. अभी तक मैं घर से निकला हूँ कोई किसी बात की कोई दिक्कत नहीं है मुझे, किसी बात के लिए, क्योंकि Nepal में सबसे ज़्यादा थोड़ी बहुत प्रॉब्लम हुई है, ऐसा नहीं हुई नहीं, कोई दिक्कत नहीं, सब कुछ सही है. पर आप जैसे लोग बहुत कम मिलते हैं, सही बात अगर बोली जाए तो आप जैसे लोग मतलब बहुत कम मिलते हैं.
क्या?
हाँ, मतलब अगर मान के चलिए मैं पूरे. तर मित्रांनो आता आपण मँगलोरमध्ये भाऊ भेटले होते आपल्याला, त्यानं आपल्याला नाश्ता गिश्ता करून दिला. ते म्हणले नाश्ता गिश्ता कर, काही लागलं तुला पार्सल घेऊन जा. नको म्हणलं, काही पार्सल नको दादा, बस झालं, तुम्ही नाश्ता दिला म्हणलं, हेच फार मोठी गोष्ट झाली. तर खरंच एक हे वाटलं की आपुलकीपणा मित्रांनो, बाकी काय ते की त्यांना वाटलं कर्नाटक एवढं दुरून फिरवायला जसं पोरगा, त्याला नाश्ता गिश्ता काहीतरी चारावा, त्यांनी नाश्ता गिश्ता खाऊ घालला, तर बरं वाटलं खरंच. आता समोर पेट्रोल पंप आहे, बघू शकता इथं. आता इथं परमिशन काढून पाहतो, जर इथं परमिशन भेटली फार चांगलं होऊन जाईल. आणि खाया पियाला काय मागे आहे जागा, थोडं खाऊन पियासाठी सामान घेऊन येऊ. तर पेट्रोल पंप आहे इथं, परमिशन वाटते मला भेटीन, पण पाहू काय आहे तिथं. चला हे पेट्रोल पंप इथं बघतो काय होतं आता. मित्रांनो, विषय असा झाला आता की हे म्हणले काही विषय नाही, थांबा म्हणले.
तो वीडियो।
ओके भाई, बोलिए. हाँ, बोलो मौसी जी.
हाय, हेलो, नमस्ते बन्ने। हाय।
हाय, और कुछ बोलना चाहोगे?
ये मंगलूर है ना?
हाँ, बहुत अच्छा.
ये अच्छा प्लेस है, बहुत अच्छा है.
अभी पीछे मुझे एक भैया मिले, वो भी सच में बहुत अच्छे हैं और वहाँ पे मुझे बिठा एक जगह पर, नाश्ता वाश्ता किया मेरे साथ. सच में मुझे बहुत अच्छा लगा यहाँ पे, क्योंकि अभी कर्नाटका में थोड़ी, केरला में थोड़ी प्रॉब्लम हो रही थी लैंग्वेज को लेके. अभी यहाँ पे आया, थोड़ा अच्छा लगा, क्योंकि सबको हिंदी में बात कर रहे हैं इसकी वजह से. और वहाँ से जाके मैं तमिलनाडु में था, आंध्र प्रदेश में था, मैं वहाँ भी बहुत ज़्यादा लैंग्वेज की प्रॉब्लम होती थी. वहाँ पे कोई हिंदी समझता नहीं और हिंदी से थोड़ी बहुत ज़्यादा चिढ़ है उनको, खरी रियल बात तो सही बात. तो यहाँ पे तो थोड़ा अच्छा लग रहा है, क्योंकि अभी महाराष्ट्र के नज़दीक हो तो बहुत अच्छा लग रहा है और भी, क्योंकि पिछले पाँच छः महीनों से मैं ट्रैवलिंग कर रहा हूँ. ठीक आहे भाई. तर मित्रांनो, आता इथं परमिशन भेटली, तर ते म्हणलं बाजूला लावा म्हणले टेंट. ते पण एक अं, चांगली गोष्ट झाली आपल्यासाठी की इथं जागा भेटली आपल्यासाठी. आता बाजूला एक हॉटेल आहे इथं, तिथं जाऊया मस्त आणि जेवण घेऊनच सगळं सांग हे पाहू. ठीक आहे. तर बाहेर भारी वाटलं. आता पहिले सगळ्यात पहिले आंघोळ करतो, कारण की मी अं, दुपारी कटिंग केली होती, त्याच्यामुळे ब- एक नंबर जमलं, काही विषय नाही. सी एन जी स्टेशन आहे, तिकडे बाजूला पण एक जागा आहे, तिकडे जागेत ते सांगलं त्यांना टेंट लावा म्हणून. आणि मित्रांनो, खरं सांगतो, खरंच बेंगलोरमधले माणसं एक नंबर आहे. भारी वाटलं मला खरंच इथे येऊन. तर चला, दोन मिनटात लगेच आंघोळ करतो आणि भेटू नंतर तुम्हाला पाच ते दहा मिनिटात. त्या दादानी इथं टेंट लावायला सांगितलं आहे, ते इथं टेंट लाव म्हणून. तर चला, इथं टेंट लावत होता. पण इथं मेन विषय असा आहे की मुंगे दिसू राहिले मला. हे फक्त टेंटच्या अंदर नेलं पाहिजे. तर टेंटच्या अंदर यायला असं आपल्या मुंग्या याच्यामध्ये काही नाही, आपण सामानच काढणार नाही, फक्त टेंटच काढूया आणि सायकल तिकडे लावून कोपऱ्यात. नुसतं टेंट आणि मग यो स्लिपिंग बॅग, बाकी काही नाही काढत मी असं, कारण की पेट्रोल पंप एक नंबर ओके आहे, काही टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं. चला, सामान हे सगळं तिथं लावतो आणि सा टेंट लावतो फक्त, बाकी काही नाही लावत. इथं टेंट लावलं आणि आता जाऊन जेवण करून येऊ आपण. इथून काहीतरी एक दोनशे मीटरच्या अंतरावर एक हॉटेल आहे इथं तिकडल्या साईडला, जे की व्हेज हॉटेल आहे. तर सायकल राहू देतो, सायकल तिकडल्या साईड आहे म्हणल्यावर सायकल न्यायची काही गरज नाही. फक्त आपली जे चुम्मेश्वरी बॅग आहे ते बॅग घेतो सोबत खरं तर, कारण की ते हे असं कमरेला झोडा झोडा अटकवायपेक्षा आपलं सगळं सगळं या सामान बॅगेत टाकतो आणि बॅग घेतो सोबत. चला, आता आपण हायवेहून चाललो. जरी आपल्या पाठीमागे बघू शकतो तुम्ही, हायवे हायवेहून चाललो. समोर एक ढाबा आहे, ते दोनशे मीटरच्या अंतरावर मागं पेट्रोल पंप आहे. तर चला त्या ढाब्यावरती जाऊ. सामान तर काही ठेवलं नाही आपण, बाकी सगळं सोबत आणलेलं आहे. थोडंफार सामान आहे जे की आपल्या कामाचं सगळं सोबत आहे, बाकी काही ठेवलं नाही तरी. म्हणलं चला जाऊन जेवण करून येऊ पहिले. तर इथंच आहे समोर, हे बा तिकडे त्या ट्रक उभे दिसतात तिकडे आहे धाबा. तर जाऊया पैदल पैदल. मित्रांनो, आजचा दिवस खूप चांगला गेला, माझ्या काही टेन्शन नाही. मध्ये ते दादा भेटले होते, खरं ते तर एक नंबर असं वाटलं की खरंच कर्नाटकामध्ये खूप आपल्याला एक हे झालं की भावांनो असं कोणी भेटणं सोपी गोष्ट नाही. कारण भेटलं, त्यानं नाश्ता वगैरे खाऊ घालला आणि दोन शब्द प्रेमाचे बोलले, तेच फार मोठी गोष्ट झाली आपल्यासाठी. तर ते बोलले काही पाहिजे का तुला मदत गिदत नाही, म्हणलं मदत गिदत नको, म्हणलं काही विषय नाही. पण म्हणले घे काळजी, आणि त्यांनी नंबर पण दिला, म्हणे माझा नंबर घे आणि काही गरज लागली तर नक्की कॉन्टॅक्ट कर. म्हणलं नक्की नक्की, काही विषय नाही. चला मित्रांनो जाऊया आता. अं, थोडंच दूरवर धाबा आहे तिकडे, तिकडे जातो आणि बघतो जेवण करायला काय आहे. तर चला.